बहुजन भारत पार्टीचे महाराष्ट्रात सरकार आल्यास सर्व अतिक्रमणधारक, भूमिहीन आणि झोपडीधारकांना पक्के घरे देऊ. माननीय व्यंकटेश कसबे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन पार्टी. प्रतिनिधी शेख लतीफ. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बहुजन भारत पार्टीतर्फे बहुजन एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकटेश कसबे साहेब यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीमध्ये अखिल भारतीय मातंग संघाचे राज्य कार्याध्यक्ष संजय वैरागडे साहेब, बहुजन भारत पार्टी वाशिम हिंगोलीचे जिल्हा सचिव ब्रह्मानंद हनवते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार पडघान, डायमंड कोचिंग क्लासचे संचालक माधव डोंगरदिवे सर, दादाराव इंगोले, धोंडू राऊत यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष बहुजन भारत पार्टीचे राज्य सचिव तथा विदर्भ प्रभारी विधानसभा इच्छुक उमेदवार वाशिम मंगरुळपीर विधानसभा युवा नेते जगदीश मानवतकर यांची उपस्थिती होती. यावेळी बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकटेश कसबे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार जगदीश मानवतकर यांना भव्य मताने निवडून आणा. बहुजन भारत पार्टी ही शोषित, वंचित, बेघर, भूमिहीन आणि कामगारांसाठी लढा देते. तरीही बहुजन भारत पार्टीचे महाराष्ट्रातील सर्व उमेदवार जर निवडून येतील तर सर्वात प्रथम अतिक्रमणधारक, बेघर, भूमिहीन यांच्या घराचा प्रश्न सर्वप्रथम मार्गी लावू, सर्वांना पक्की घरे देऊ. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे आपल्याला मते मागताना आपल्या पाया पडतील, परंतु त्यांच्या कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आपले मत यांना विकू नका, कारण एका मताची किंमत काय आहे हे आपला उमेदवार जेव्हा निवडून येत नाही तेव्हा कळते. जेव्हा आपण आपले मत न विकता योग्य उमेदवाराला, कारण की आपल्याला मतदान करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराला विसरू नका आणि आपले मतदान योग्य त्या उमेदवाराला द्या, असे विचार मांडले. तर जगदीश मानवतकर यांनी मला जर बहुजन भारत पार्टीतर्फे वाशिम मंगरुळपीर विधानसभाची उमेदवारी मिळाली तर नक्कीच संधीचं सोनं करेल आणि बहुजन भारत पार्टीची जागा वाशिम जिल्ह्यात निवडून आणेल. असाच आशीर्वाद आपल्या पाठीमागे ठेवा. आपल्या एक एक मताला नक्कीच योग्य मार्गी लावू. आपण मला निवडून दिल्यास अतिक्रमणधारक, बेघर, झोपडपट्टीधारक यांना नक्कीच आम्ही पक्के घरे देऊ असे विचार मांडले. यावेळी संजय बैरागडे साहेब यांनी बहुजन वर्ग एक आल्याशिवाय आपली सत्ता येणार नाही, तरीही सर्व बहुजन वर्गाने एक यायला हवे. आपल्या न्याय, हक्क आणि अधिकार यांच्यासाठी आपल्याला संघटित व्हायला हवे, तरच आपले भविष्य चांगले राहील असे विचार मांडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बहुजन भारत पार्टीचे वाशिम जिल्हा प्रभारी गजानन कदम, जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ शेळके, जिल्हा उपाध्यक्ष संजय पुनसे संजय पुनसे, वाशिम जिल्हा अध्यक्ष महिला वंदनाताई भगत, जिल्हा सचिव अक्षय इंगोले, जिल्हा उपसचिव अरुण कंकाळ, वाशिम तालुका सचिव खडसे यांनी परिश्रम घेतले. तर यावेळी बहुजन भारत पार्टीचे जगदीश मानवतकर समर्थक ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी शेख लतीफ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
लिहून गेलं त्या भारतीय डॉ भारतीय घटनेचे राज्य भारतीय घटनेचे शिल्प शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपल्या बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय व्यंकटेश कसबे साहेब हे पुष्पार्पण आणि हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.